नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर अशा नवनवीन useful tips बघणारच आहोत, पण त्याचबरोबर रुमालाचे फक्त एक घडी घालून एक रुमालाला गाठ मारून आपण या ठिकाणी न शिवता किंवा न कट करता अगदी सुंदर अशी बॅग तयार करणार आहोत. इमर्जन्सीमध्ये तुम्हाला ही बॅग खरंच खूप कामी येऊ शकते आणि न शिवता आपण ही बॅग तयार करणार आहोत, जी की तुम्हाला सर्वांना खूप आवडेल, बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर बघा, मी या ठिकाणी एक रुमाल घेतलेला आहे. छान कलरफुल असा तुमच्याकडे रुमाल असेल तो तुम्ही घेऊ शकतात किंवा एखादा कुठलाही कपडा जर तुमच्याकडे असेल तो तुम्ही घेऊ शकतात. आता रुमालाची जी खालची जी साईड होती ती मी अशी वरच्या साईडला घेतलेली आहे आणि जी मेन साईड होती ती आतल्या साईडला अशी घेतलेली आहे आणि याची त्रिकोणी आकारामध्ये व्यवस्थित अशी घडी तयार करून घेतलेली आहे. तर बघा, व्यवस्थित आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये याची घडी तयार करून घ्यायची आहे. त्यामुळे जो रुमाल तुम्ही घेणार आहात तो असा चौकोनी आकाराचा असायला हवा, जेणेकरून त्याची घडी व्यवस्थित बसेल. त्यानंतर बघा, आता हे जे दोघं मापं आहे ते व्यवस्थित एकाला एक जॉईन करून हा जॉईंट जिथपर्यंत येतोय त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित गाठ तयार करून घ्यायची आहे. गाठ मारताना अगदी जास्त मोठी ही गाठ व्हायला नको, अशी पॅक अशी गाठ आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे, जेणेकरून जो बाहेरचा साईड असेल ती या गाठ दिल्यामुळे व्यवस्थित दिसेल. तर बघा, एक साईडची गाठ आहे ती या ठिकाणी तयार करून झालेली आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडला देखील गाठ तयार करून घ्यायची आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी चॅनलवरती रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ अपलोड करत असते, जे की तुमच्या खूप कामी येणारे असतात. तर बघा, या ठिकाणी मी दोघंही ज्या बाजू आहे त्याला व्यवस्थित अशा पद्धतीने गाठ मारून घेतलेली आहे. आता समोरचा जो भाग आहे तो व्यवस्थित आपल्याला हातामध्ये पकडून हा जो बाहेरील बाजू आहे ती आतल्या साईडला टाकायची आहे आणि जी आतली साईड होती ती बाहेरच्या साईडने घ्यायची आहे. जर तुम्ही व्यवस्थित जर व्हिडिओ बारकाईने जर बघितला तर हे बनवायला अगदी सोपं आहे आणि इमर्जन्सीमध्ये तुम्ही कुठे ट्रॅव्हलिंगसाठी गेलात, ज्यावेळेस तुमच्या बॅगमध्ये जर जागा नसेल पुरेसे कपडे ठेवण्यासाठी तुम्हाला जागा कमी पडत असेल, त्यावेळेस तुम्ही इमर्जन्सीमध्ये अशा प्रकारची बॅग नक्की ट्राय करून बघा. बाहेरील देशामध्ये अशा प्रकारचीच बॅग वापरतात, खूप व्हायरल झालेल्या या बॅग आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. आता बघा, जो गाठ मारलेला जो एक्स्ट्राचा भाग होता तो आपण आतल्या साईडला अशा पद्धतीने ठेवलेला आहे. आणि बघा, आता हे जे दोघं ज्या बाजू आहे, एक तर तुम्ही या ठिकाणी गाठ मारून याला पॅक करून घेऊ शकतात किंवा मी अशा प्रकारे आपल्याला तुमच्याकडे जर एखादा लेदरचा बेल्ट असेल किंवा साखळी वगैरे असेल, काही पण असेल, ते तुम्ही ॲज अ म्हणजे त्याचं हँडल आहे म्हणजे बंद आहे म्हणून तुम्ही वापर करू शकतात. नसेल तुमच्याकडे काही तर डायरेक्टली तुम्ही दोघं ज्या बाजू आहे त्याला फक्त एका ठिकाणी सेंटरला गाठ तयार करून त्याचा वापर करू शकतात. तर बघा, माझ्याकडे एक्स्ट्राची अशी साखळी होती, त्याचा मी या ठिकाणी वापर करत आहे. आता एक साईडची बाजू आहे व्यवस्थित आपल्याला ही जी साखळी आहे गाठ मारून मी ही साखळी याला व्यवस्थित अटॅच करून घेत आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली एक छोटीशी ओळख देखील होईल. तर बघा, एका साईडला तर मी गाठ तयार करून घेतली, म्हणजे जी साखळी आहे ती अटॅच करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी जी साईड आहे त्या साईडला देखील ही जी साखळी आहे ती पॅक करायची आहे. जर तुम्ही लेदरचा एखादा बेल्ट, जुन्या पर्सचा जो तुमच्याकडे बेल्ट असेल तो देखील तुम्ही वापरला तरीही चालेल. आणि बघा, दोघंही ज्या बाजू आहे व्यवस्थित अशा पद्धतीने गाठ तयार करून घेतलेले आहे. जो एक्स्ट्राचा गाठचा जो भाग आहे तो देखील मी यामध्ये व्यवस्थित पॅक करून घेत आहे, जेणेकरून दिसायला एवढं मोठं मोठं ते दिसणार नाही. यासाठी मी जो एक्स्ट्राचा भाग होता त्याला देखील एक गाठ मारून घेत आहे. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपली जी बॅग आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे. न कुठला खर्च करता, न कुठली जास्त मेहनत घेता फ्री ऑफ कॉस्टमध्ये ही जी बॅग आहे ती आपली तयार झालेली आहे. रिझल्ट देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघा, समोरील जो भाग आहे इतका सुंदर दिसतोय, अगदी असं वाटतंय की फ्लावर तयार केलेला आहे. जी गाठ आपण आतल्या साईडला मारलेली होती त्या गाठमुळे हा जो वरचा जो भाग आहे खूप सुंदर दिसत आहे. आणि बघा, यामध्ये भरपूर असे कपडे तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्याकडे काही वस्तू असतील, पाण्याची बॉटल म्हणा किंवा इतर अदर काही वस्तू असतील तुमच्याकडे, त्या देखील तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. भरपूर अशी जागा या बॅगमध्ये असते. आणि बघा, दिसायला देखील इतकी सुंदर दिसते. तुम्ही याला ही जी साखळी लावलेली आहे आपण, त्या साखळीमुळे तुम्ही ही जी बॅग आहे ती हाताला व्यवस्थित अडकून देखील घेऊ शकता. ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्ही याचा वापर नक्की करा. आणि हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा. आणि मी अजून देखील महत्त्वाचे useful tips व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचा भरपूर असा मोठा फायदा होऊ शकेल. आणि बघा, अतिशय सुंदर ही बॅग जी आहे ती तयार झालेली आहे. मी तुम्हाला ही व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करते आणि मी तुम्हाला याला अडकून देखील दाखवत आहे. दिसायला बघा इतकी सुंदर दिसते. बाहेरील देशामध्ये सेम अशाच प्रकारच्या बॅग यूज करतात. आणि बघा, जी पण आपण न शिवता या ठिकाणी तयार केलेली आहे आणि जी की तुम्हाला खरंच नक्की आवडली असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला विसरू नका, कारण एका छोट्याशा लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघा, मी व्हिडिओमध्ये अजून देखील काही महत्त्वाच्या तुमच्या रोजच्या कामात येणाऱ्या अशा टिप्स शेअर केलेल्या आहे, त्यासुद्धा नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर मित्रपरिवारास शेअर करायला बिलकुल विसरायचं नाही. आणि बघा या ठिकाणी आज माझं पार्सल आलेलं होतं, जे की मी ड्रेस ऑर्डर केलेला होता. इतकी सुंदर क्वालिटी या ड्रेसची आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत देखील शेअर करूया. एवढा सुंदर हा ड्रेस दिसतो, तुमच्यासाठी किंवा तुमच्या मुलीसाठी किंवा तुमच्या फ्रेंडला एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी खूप छान हा ड्रेस तुम्हाला घेऊ शकतात. अगदी कमी प्राईजमध्ये मी याला घेतलेला आहे. आणि खालचा जो घेर आहे तो बघू शकतात, खूप लाँग आहे. मला तर हा मधला जो भाग आहे तो खूप आवडला, कारण तो स्ट्रेचेबल आहे. या कलर देखील बघा किती सुंदर आहे. सर्व कपडा अगदी स्ट्रेचेबल आहे, कोणत्याही साईजला तुम्ही याला घेऊ शकतात आणि अगदी कमी प्राईजमध्ये आहे. तुम्हाला जर हा घ्यायचा असेल तर मला कमेंटमध्ये लिंक टाईप करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी तुम्हाला या ड्रेसची लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. याला सध्या ऑफर चालू आहे, तर तुम्हाला खूप कमी किमतीमध्ये हा ड्रेस तुम्हाला मिळेल, जो की मी ऑनलाईन घेतलेला आहे आणि ज्याची क्वालिटी खूप सुंदर आहे. त्यानंतरची दुसरी टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, लेगिन्स तर सर्वच महिला घालतात, परंतु काय होतं की आपला जो पाय कधी ओला असतो किंवा जी लेगिन्स असते ती टाईट असते किंवा आपण काही चुडीदार पॅन्ट शिवतो पंजाबी ड्रेसवरच्या, त्यामध्ये सुद्धा आपल्याला अशा फिटिंगमधल्या पॅन्ट असतात, परंतु आपण त्या घालायला गेलो की खूप वेळ जातो, कारण पायामधून पॅन्ट लवकर जात नाही. तर अशा वेळेस आपण डायरेक्टली अशी पॅन्ट बिलकुल घालायची नाही आहे. तुम्ही अशी टाईट पॅन्ट जेव्हा घालत असाल तेव्हा ही ट्रिक नक्की ट्राय करा. त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे एखादी प्लॅस्टिकची पिशवी आणि प्लॅस्टिकच्या पिशवीला सुरुवातीला पायात घालायचं आहे आणि त्यानंतर पॅन्टला घालायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आरामात तुमची पॅन्ट जी आहे ती पायामध्ये जाईल, कुठलाच त्रास होणार नाही, पॅन्ट देखील फाटणार नाही, पायाला देखील त्रास होणार नाही आणि वेळ देखील खूप कमी लागेल. I hope की तुम्हाला सर्व ट्रिक आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रपरिवारास नक्की पाठवा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल.